श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत या दिवशी काय करावे, काय करू नये? तर मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानलं जातं, म्हणून या दिवशी तुळस चुकूनही तोडू नये. दोन, मकर संक्रांतीच्या दिवशी उपद्रवी अन्नाचे सेवन चुकूनही करू नये. या दिवशी कांदा, लसणापासून आणि मांसापासून दूर राहावे. तीन, मकर संक्रांतीच्या दिवशी कोणासाठीही चुकीचे शब्द वापरू नये किंवा कोणाचाही अपमान करू नये. चार, या दिवशी कोणत्याही प्रकारची नशा, दारू, सिगारेट, गुटखा इत्यादीचे सेवन करू नये. पाच, या दिवशी स्नान केल्याशिवाय अन्न ग्रहण करू नये. या दिवशी गंगा किंवा इतर कोणत्याही नदीत जाऊन स्नान करणे शुभ मानले जाते. सहा, मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या घरातून कोणीही उपाशी जाऊ नये. भिकारी, साधू किंवा वृद्ध लोकांना रिकाम्या हाताने पाठवू नये. हिंदू धर्मात मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीचा हा वर्षातील पहिला सण आहे. या दिवशी ग्रहांचा स्वामी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. तो महिन्याच्या शेवट आणि हिवाळ्यातील संक्रांतीसह दीर्घ दिवसांची सुरुवात होते. मकर संक्रांतीचा दिवस सूर्यदेवाला समर्पित आहे, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्याची आणि उपास करण्याची परंपरा आहे. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दान धर्माला खूप महत्त्व आहे. या दिवशी काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. तर सात, तामसी पदार्थ टाळावे. मकर संक्रांतीच्या दिवशी कांदा, लसूण, मांस आणि मद्य यांच्यासारखे तामसी पदार्थ खाणे टाळावे. आठ, सात्विक पदार्थ. मकर संक्रांतीच्या दिवशी सात्विक अन्नाचे सेवन करावे. नऊ, कोणाचाही अपमान करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही कधीही ज्येष्ठांचा आणि गरिबांचा अपमान करू नका. दहा, नकारात्मक बोलू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही कोणाशीही वाईट किंवा नकारात्मक बोलू नका. अकरा, मद्यपान टाळावे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही मद्यपान टाळावे. यामुळे तुमच्या कुटुंबातून सुख समृद्धी दूर जाते.
बारा. सुकामेवा. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही तांदूळ, डाळी, गूळ, द्राक्षे, सुकामेवा आणि दुधापासून गोड भात तयार करावा. तेरा. मंदिरात जावे. मकर संक्रांतीच्या दिवशी एखाद्या मंदिरात जाऊन देवाचा आशीर्वाद घ्यावा आणि तिथे वेळ घालवावा. चौदा. गोड भोपळा. मकर संक्रांतीच्या दिवशी गोड भोपळ्याचे सेवन अवश्य करावे. श्री स्वामी समर्थ.